आपण पाहत आहात KARAD VARTA news network. Karad शहर पोलीस ठाण्याची उल्लेखनीय कामगिरी. 10.5 किलो वजनाचा गांजा करण्यात आलाय जप्त. या प्रकरणी एका दुचाकी गाडीसह दोघांना घेण्यात आले ताब्यात. एकूण 3,52,600 रुपये किमतीचा मुद्देमाल करण्यात आलाय जप्त. कराड शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहर डीबी पथकाने केली कारवाई. कराड पाटण रोडवर वारुंजी गावच्या हद्दीत काही युवक गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती गोपनीय मिळाल्यानंतर पोलिसांनी या परिसरात सापळा लावला. यानंतर या ठिकाणी दुचाकीवरून आलेल्या निखिल शशिकांत थोरात वय 25 वर्ष, राहणार नांदलापूर, तालुका कराड, राहुल शिवाजी मोरे वय 21 वर्ष, राहणार नारायणवाडी कराड या दोघांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्याकडून 10.5 किलो वजनाचा गांजा जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा, वैशाली कळकर अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, कराडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहर डीबी पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड, पोलीस हवालदार शशी काळे, अशोक वाडकर, अमित पवार, अनिल स्वामी, आनंदा जाधव, मोहसिन मोमीन, संदीप कुंभार, महेश शिंदे, हर्ष सुखदेव, धीरज कोरडे, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, संग्राम पाटील, सोनाजी पिसाळ, सपना साळुंके यांच्या पथकाने केली आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.